विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी राष्ट्रवादी नेमकी कोणाची याचा सर्वांना अपेक्षित असा निकाल दिला आणि अजितदादा गटाने जल्लोष सुरू केला. नार्वेकरांनी शिवसेनेच्याच निकालाची स्क्रिप्ट पुन्हा वाचून दाखवली की काय अशी शंका काही जणांना उपस्थित केली, पण त्यांच्या निकालानंतर राष्ट्रवादीच्या वादावर कायमचा पडदा पडला. दरम्यान आता राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाकडून तो वाद इग्नोर करून आगामी लोकसभेच्या दृष्टीने दंड थोपटायला सुरुवात झाली आहे. कालच baramati loksabha मतदारसंघातून अशी बातमी समोर आली की दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात ajit pawar गटाच्या sunetra pawar यांची उमेदवारी आता कन्फर्म होऊ शकते. sunetra pawar ह्या ajit pawar यांच्या पत्नी आहेत, त्यामुळे बारामतीत आता नणंद विरुद्ध भावजय अशी तगडी लढत पाहायला मिळणार असं बोललं जाते. सध्या बारामतीमध्ये sunetra pawar यांची माहिती आणि कार्याचा आढावा घेणारा विकास रथ फिरतोय. तसं पाहिलं तर बारामती म्हणजे sharad पवारांचा बालेकिल्ला हे समीकरण रूढ झालंय, म्हणून तिथं मागच्या तिन्ही टर्मला त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे जिंकत आल्यात. त्यामुळे यंदा बारामतीत सुप्रिया सुळे यांना नामोहरम करायचं असेल तर अजित पवारांनी त्यांच्याच कुटुंबातील कुणाला तरी उमेदवारी द्यावी अशी बारामतीतील अजित पवारांच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती. आता त्याच दिशेनं अजित पवारांनी पाऊल टाकलेलं दिसतंय. दरम्यान मागच्या काही काळात sharad pawar यांच्यानंतर बारामतीत सगळ्यात जास्त कोणाची कमांड असेल तर अजितदादांची. त्यामुळे यंदा सुप्रिया सुळे यांना बारामती लोकसभेची निवडणूक जड जाऊ शकते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.